देव्हाडा खुर्द येथे नादुरुस्त उभ्या असलेल्या टिप्परला मोटरसायकलच्या चालकाने धडक दिली. यात मोटरसायकल चालक गंभीररित्या जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी टिप्पर चालकाच्या विरोधात करडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहाडी तालुक्यातील निलज खुर्द येथील प्रदीप माधवराव पंचबुद्धे, वय 40 वर्षे, हा दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 5:30 वाजता दरम्यान तिरोडा अदानी कंपनीत त्याच्या मोटरसायकल क्रमांक MH 36 E 6936ने जात असताना देव्हाडा खुर्द गावाजवळ टिप्पर चालक विजय बहादूर गायकवाड, वय 29 वर्षे, राहणार कामठी, याने त्याच्या ताब्यातील टिप्पर क्रमांक CG 12 7592 हा टिप्पर नादुरुस्त स्थितीत उभे करून इंडिकेटर आणि टिप्परच्या सुरक्षिततेबाबत कोणतीही उपाययोजना न करता निष्काळजीपणे टिप्पर अर्ध्या रोडवर उभा ठेवल्याने प्रदीप हा मोटरसायकलीसह टिप्परवर आदळला. यात प्रदीप हा गंभीररित्या जखमी झाला. या प्रकरणी जखमीचा भाऊ प्रदीप फिर्यादी प्रवीण माधवराव पंचबुद्धे, वय 39 वर्षे, राहणार निलजखुर्द यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन करडी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक डोंगरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.